तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे, भरती करणारे सगळेच मुलं म्हणजे 1600 मीटर रनिंग करतात आणि तर ते 1600 मीटर रनिंग काय मुलांना कवर होत नाही. आणि ते 1600 मीटरचा जर तुम्हाला वर्कआउट पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगतो, ते वर्कआउटने नक्की तुमचं 1600 मीटरचा टायमिंग कवर होईल आणि तुमचं म्हणजे स्टेप वाढेल आणि स्पीड येईल रनिंग करताना. तर तुम्ही बघा, पहिले वर्कआउट म्हणजे हे घ्यायचं आपलं. पहिलंवालं हे झालं, दुसरंवालं हे घ्यायचं आहे आणि तुमची स्टेप खुलायला मदत होईल. त्यानंतर तुम्हाला स्पीड येण्यासाठी
आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊ नको.
तुम्हाला स्पीड येण्यासाठी हे वर्कआउट करू शकता. आणि त्यानंतर तुमच्या मांड्यामध्ये ताकद यायला, मांड्यामध्ये ताकद येण्यासाठी पहिलं म्हणजे हे घ्यायचं.
शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, जाती शत्रू सारा.
ते दुसरा वर्कआउट म्हणजे
मराठे आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची.
दुसरा हा वर्कआउट झाला की त्यानंतर तुमच्या काफ मसलमध्ये पॉवर येण्यासाठी तुम्हाला सांगतो वर्कआउट. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली स्क्वॉट. स्क्वॉट म्हणजे बैठक. एक,
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता.
पहिलेवाले ह्या स्क्वॉट घ्यायचा आणि त्यानंतर अशा स्क्वॉट घ्यायचा.
पळे धक्क धिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्तस्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षकृते.
तर हे वर्कआउट केल्यानंतर नक्कीच तुमचा 1600 मीटरचा टायमिंग कवर होईल. तर असेच वर्कआउटच्या टिप्ससाठी आपलं इंस्टाग्रामला एक पेज आहे, रखुमाई करिअर अकॅडमी, त्या पेजला नक्की तुम्ही फॉलो करा. तर त्या पेजवर मी नक्कीच तुम्हाला गरजेयुक्त वर्कआउटच्या टिप्स नक्कीच सांगेन. आणि अशाच नवीन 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 व्हिडिओसाठी तुम्ही फॉलो केलं तर मी पण तुम्हाला जास्त टिप्स देत जाईन. Thank you.
Shivray शब्दाची आन आम्हाला.
वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.